नमस्कार मित्रांनो, मी Pravin Borve आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pravin Borve Official. मित्रांनो, टेट एक्झाम 2025 संदर्भात आपण व्हिडिओंची सिरीज बनवत आहोत आणि या व्हिडिओंच्या माध्यमातून तुम्हाला टेट परीक्षा 2025 साठी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न मी करतोय आणि तुम्हीही माझ्या व्हिडिओंना भरभरून प्रतिसाद देताय, त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार. मित्रांनो, टेट एक्झाम साठी वेळेचं एक बंधन असतं आपल्याला आणि 200 प्रश्न परीक्षेच्या वेळेत आपले कव्हर होत नाही, त्यामुळं 200 प्रश्नांपैकी आपण जास्तीत जास्त 150 प्रश्न कव्हर करू शकतो आणि उर्वरित 50 ते 40 प्रश्न जे असतात ते शेवटच्या वेळेस 15 ते 20 मिनिटात आपल्याला सोडवावे लागतात. मग 15 ते 20 मिनिटांमध्ये कुठेही टिक करण्यापेक्षा एलिमिनेशन मेथडचा वापर करून आपण ते प्रश्न सोडवू शकतो. मग ते प्रश्न सोडवण्यासाठी कोणकोणत्या एलिमिनेशन मेथड वापराव्या या संदर्भात आपण व्हिडिओ बनवत आहोत. मागच्या व्हिडिओमध्येही मी परिपूर्ण माहिती तुम्हाला अंक सारणी किंवा गाळलेले अंक शोधा यासाठी कोणती एलिमिनेशन मेथड वापरायची मी ती तुम्हाला सांगितली होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोडिंग डिकोडिंग, जो टेट एक्झामसाठी 5 ते 6 मार्क्स मिळवून देणारा बुद्धिमत्तेचा आपला घटक म्हणजे कोडिंग डिकोडिंग. आता कोडिंग डिकोडिंगचे प्रश्न सोडवण्यासाठी खूप सोपे असतात, पण तुम्हाला परीक्षेच्या शेवटच्या काळामध्ये कोडिंग डिकोडिंगचे प्रश्न सोडवायचे बाकी असतील तर मी सांगितलेल्या एलिमिनेशन मेथडचा जर तुम्ही उपयोग परीक्षेच्या वेळेस केला तर 100% तुम्हाला त्याच्यातनं फायदा होईलच, अशी मी तुम्हाला शाश्वती देतो. कारण की एलिमिनेशन मेथड म्हणजे पर्यायातून उत्तरापर्यंत आपल्याला पोहोचायचं असतं. दिलेल्या पर्यायांपैकी 4 पर्याय जे दिलेले असतात आपल्याला, त्यापैकी 2 पर्याय हे सिमिलर असतात आणि त्या सिमिलर पर्यायांजवळ आपण कशा पद्धतीने पोहोचायचो आणि त्या दोनमधून एक उत्तर कसं चॉईस करायचं यासाठी एलिमिनेशन मेथडचा वापर केला जातो. आणि त्याच्यातनं कोडिंग डिकोडिंग या घटकासाठी 5 ते जवळजवळ 7-7 मार्कापर्यंत आपल्याला फायदा टेट एक्झाममध्ये होऊ शकतो. तर कोडिंग डिकोडिंगचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून तर शेवटपर्यंत बघा, कारण की याच्यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या घटका कोडिंग डिकोडिंगमध्ये पण प्रश्नांचे प्रकार असतात, त्यामध्ये आपण परिपूर्ण त्याचा अभ्यास करणार आहोत. त्या शेवटच्या प्रश्नापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघा. चला तर मग सुरू करूया. आज आपण कोडिंग डिकोडिंगचे प्रश्न कसे सोडवायचे या संदर्भात आपण काही उदाहरणं बघणार आहोत आणि त्याच्यामध्ये एलिमिनेशन मेथडचा वापर कसा करायचा हे पण मी तुम्हाला सांगतो. तर त्यासाठी आपण पहिले एक उदाहरण बघूया. कोडिंग डिकोडिंगमध्ये तुम्हाला काही अक्षर दिलेले असतात आणि ते अक्षर कोडिंगमध्ये उत्तर त्याचं असतं, म्हणजे अक्षरांमध्ये किंवा अंकांमध्ये, किंवा मग जे आपले सिम्बॉल्स असतात त्याच्यामध्ये, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे कोडिंग डिकोडिंगचे प्रश्न येत असतात. मग त्याच्यामध्ये जर अक्षरांचा प्रश्न आला तर तो कशा पद्धतीने सोडवायचा ते आपण बघूया. तर तुम्हाला स्क्रीनवर एक उदाहरण दिसत असेल, त्यामध्ये POPULAR हा शब्द QPQVMBS यामध्ये कोडिंग केलेला आहे. हे बघा मित्रांनो, POPULAR हा शब्द QPQVMBS मध्ये कोडिंग केलेला आहे. तर त्याचप्रमाणे GBNPVT हा शब्द कशा प्रकारे तुम्ही कोडिंग कराल? GBNPVT हा शब्द कशा प्रकारे कोडिंग कराल हे आपलं या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. मग पर्यायांमध्ये काय दिलेले आहे बघा बरं. पर्याय, पहिला पर्याय FARMER, पहिला पर्याय FARMER, दुसरा पर्याय FAMOUS, दुसरा पर्याय FAMOUS आणि तिसरा पर्याय FRAMES, FRAMES हा तिसरा पर्याय. आणि चौथा पर्याय काय दिलेला आहे मित्रांनो? FAMOTH, FAMOTH. तर याच्यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही एलिमिनेशन मेथडचा वापर करत असताना डायरेक्ट दोन सिमिलर जे पर्याय दिसत आहेत ते सिमिलर पर्याय ठेवायचे, उर्वरित दोन जे सिमिलर नाही ते उडवून टाकायचे. मग या प्रश्नामध्ये जर आपण विचार केला तर पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4 सिमिलर आहेत आणि 1 आणि 3 सिमिलर नाहीत, त्यामुळे ते दोन पर्याय कट करून टाकायचे. मग तुमच्याकडे आता दोनच पर्याय उरलेले आहेत, त्याच्यामध्ये FAMOUS पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4 FAMOTH, FAMOTH. तर मग आपल्याकडे उरले दोन पर्याय. या दोन पर्यायांमध्ये या प्रश्नाचा आन्सर पर्याय क्रमांक 2 आहे मित्रांनो. पण उत्तराच्या जवळ कसं जायचं एलिमिनेशन मेथडने हे आपल्याला यातनं शिकायला मिळतं. म्हणजे जे दोन सिमिलर पर्याय असतात त्यामध्येच एक उत्तर असतं. म्हणजे एलिमिनेशन मेथडने तुमचे 50% पर्यंत उत्तर बरोबर येण्याची शक्यता असते. 50% म्हणण्यापेक्षा मी तर 60 ते 70% पर्यंत उत्तर तुमची बरोबर येण्याची शक्यता असते. म्हणजे अशा पद्धतीने आपण दोन सिमिलर पर्याय शोधून त्याच्यातनं एक उत्तर आपल्याला टिक करायचं आहे. म्हणजे तुमचे 15 ते 20 मार्क वाढण्याची शुअरिटी 100% असते.